बुलेटिनमध्ये एक ताजी बातमी येते. पुण्यातल्या कात्रजमध्ये बायको आणि दोन मुलींची हत्या करून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. दीपक हांडे असं या व्यक्तीचं नाव आहे. त्यानं आपली पत्नी स्वाती आणि तेजस आणि वैष्णव या दोन मुलींची हत्या केली आणि त्यानंतर गळफास घेऊन आत्महत्या केली. आज सकाळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. दीपककडे सुसाईड नोट मिळाली असून यामध्ये आम्ही चौघं आयुष्य संपवतोय, आमची कुणाविरुद्धही तक्रार नाही असं त्यानं स्पष्ट केलंय. पुण्यातल्या कात्रजमध्ये बायको आणि दोन्ही मुलींची हत्या करून आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. दीपक हांडे असं व्यक्तीचं या नाव आहे. हत्येचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपली रिपोर्टर अश्विनी सातवडोके आपल्यासोबत आहे. अश्विनी, पुण्यातल्या कात्रजमध्ये बायको आणि दोन मुलींची हत्या करून नवऱ्याने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. काय अधिक माहिती देशील यावर?
श्रद्धा, सकाळी पाचच्या सुमारास ही घटना घडलेली अत्यंत धक्कादायक आणि खळबळजनक अशी घटना आहे. त्यानंतर दहा वाजण्याच्या सुमारास हा सगळा प्रकार उघडकीस आला. दीपक हा जो आहे तो संत तुकाराम सका सहकारी साखर कारखान्यामध्ये कामाला होता.
हम्म
त्यांच्याजवळ एक सुसाईड नोट सापडली आहे. त्या सुसाईड नोटमध्ये आत्महत्येचं स्पष्ट कारण जे आहे ते लिहिलेलं नाही, पण कर्जबाजारीपणामुळे ही आत्महत्या केल्याचा प्राथमिक संशय जो आहे तो व्यक्त केला जातोय.
हम्म
आपली बायको आणि दोन्ही मुली यांचा गळा दाबून खून केल्यानंतर दीपकनं आत्महत्या केलेली आहे. या तिघींच्याही हातामध्ये काही पैसे जे आहेत ते सापडून आलेले आहेत. हा मूळचा संगमनेरचा राहणारा आहे. गेली अनेक वर्ष नोकरीच्या निमित्तानं तो या भागामध्ये राहत होता, स्वतःचं घर होतं.
हम्म
मात्र कर्जबाजारीपणामुळे ही आत्महत्या केली असावी आणि आपल्या दोन मुली आणि बायको यांचा सुद्धा खून केलेला आहे त्यांनी, कारण ही देणी कशी द्यायची हा प्रश्न त्याला पडलेला होता. या ती चौघांचे मृतदेह जे आहेत ते ससून रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेत पोस्टमार्टमसाठी आणि नेमकं कारण काय याचा शोध आता भारती विद्यापीठ पोलीस घेत आहेत.
हम्म.
श्रद्धा.